महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत शहरातील वाहतूक कोंडीवर आमदार महेंद्र थोरवे आक्रमक, प्रशासनास स्पष्ट सूचना, नियम तोडणाऱ्यांची गय नाही. मुंबई आणि पुणे यामधील मध्यवर्ती ठिकाणी वसलेले कर्जत शहर हे पर्यटन, शिक्षण आणि वास्तव्य या तीनही दृष्टीने झपाट्याने विकसित होते आहे. मात्र वाढत्या लोकवस्तीमुळे आणि वाहतुकीच्या बेसुमार वाढीमुळे शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. अरुंद रस्ते, खड्ड्यांनी भरलेले मार्ग, वाहतुकीसाठी अपुरी यंत्रणा, वाहनचालकांची बेशिस्त वृत्ती यामुळे कर्जतकरांना आणि येथे येणाऱ्या पर्यटकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. या पार्श्वभूमीवर कर्जतच्या प्रशासकीय भवनात वाहतूक समस्येवर उपाययोजना करण्यासाठी आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष आढावा बैठक आयोजित करण्यात आली. आज शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता प्रशासकीय भवन कर्जत येथे ही बैठक पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला आमदार थोरवे यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर रोष व्यक्त केला आणि ही समस्या अधिक वेळ दुर्लक्षित ठेवली जाणार नाही याची स्पष्ट ग्वाही दिली. त्यांनी अधिकाऱ्यांना उद्देशून ठाम शब्दात सांगितलं की माझा स्वतःचा मुलगा देखील जर वाहतुकीचे नियम मोडत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. नियम तोडणाऱ्याची गय करू नका. रस्त्यांची अडवणूक करणाऱ्यांवर पोलीस प्रशासनासोबत मी स्वतः येऊन कारवाई करीन. या वक्तव्यातून त्यांनी या प्रश्नावरचा दृढ निर्धार स्पष्ट केला. बैठकीत शहरातील वाहतुकीच्या सध्याच्या स्थितीचा सखोल आढावा घेण्यात आला आहे. विविध चौकात वाहतुकीचा ताण, खड्डे, वाहतूक फलकांची अनुपस्थिती, अपुऱ्या सिग्नल यंत्रणा, वर्दळीच्या रस्त्यांवरील बेशिस्त पार्किंग आणि मुख्य रस्त्यावर वाढलेली दुकाने यामुळे निर्माण झालेला अडथळा यावर संबंधित विभागांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. सिग्नल यंत्रणा, बॅरिकेड्स, पोलीस बंदोबस्त, ट्रॅफिक जनजागृती, नियम तोडणाऱ्यांवर कारवाई आणि रस्त्यांच्या डागडुजी यासारख्या बाबी तात्काळ हाती घेण्याचे आदेश महेंद्र थोरवे यांनी या बैठकीत दिले आहेत. या बैठकीला महत्त्वपूर्ण बैठकीत विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीस प्रांत अधिकारी श्री प्रकाश सकपाळ, तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रम कदम, पोलीस निरीक्षक श्री संदीप भोसले, पोलीस उपनिरीक्षक श्री शिवाजी ढवळे, गटविकास अधिकारी श्री सुमित पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री संजीव वानखेडे, raigad वाहतूक शाखेचे अधिकारी अभिजित भुजबळ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री तानाजी चव्हाण, परिवहन अधिकारी श्री निलेश धोटे, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. शिवसैनिक पदाधिकारी कर्जतकर उपस्थित होते. बैठकीत झालेल्या चर्चेचा परिणाम म्हणजे प्रशासन आता अधिक सजगपणे कारवाईला सुरुवात करेल अशी अपेक्षा आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना वेळेत ठोस कारवाईचे निर्देश दिलेले असून नागरिकांचे दैनंदिन जीवन सुसह्य करण्यासाठी ते स्वतः पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra majha. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.